रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मजरेवाडी येथे दैनिक महान कार्य दिवाळी अंकाचे प्रकाशन. दैनिक महान कार्यच्या जनतेशी निगडीत पत्रकारितेचे कौतुक करत आगामी वाटचालीस शुभेच्छा देत दीप उत्सव या अंकातून ज्ञानात भर पडते, असं मत मजरेवाडी येथे दैनिक महान कार्यच्या दीप उत्सव 2025 या दिवाळी अंकाचे प्रकाशनवेळी मान्यवरांनी मत व्यक्त केलं.
मजरेवाडी दैनिक महान कार्यच्या दीपोत्सव 2025 या दिवाळी अंकाचे प्रकाशन मजरेवाडी येथे उत्साहात पार पडलं. या प्रसंगी पतसंस्थेचे चेअरमन अजित कागले, आनंदा कागले, बाळासाहेब परीट, सुरेश लिंगणूर, महादेव चव्हाण, राकेश गट्टे, शेखर कागले, कुबेर खुरपे, दिनकर रोटे व अण्णाप्पा दत्तवाडे प्रमुख उपस्थित होते. अंकाचे प्रकाशनवेळी दैनिक महान कार्यचे प्रतिनिधी कृष्णा तेगन्ना यांच्यासह कार्यक्रमास स्थानिक मान्यवर व वाचक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मजरेवाडीहून कृष्णा तेगन्ना.